आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्याकडून पक्ष संघटनेत अनेक बदल करण्यात आले. Raj Thackeray यांच्या उपस्थितीत रवींद्र नाट्य मंदिरात मनसेची बैठक पार पडली. यावेळी Raj Thackeray ंनी मनसेतील नवीन पदं आणि पदाधिकाऱ्यांची घोषणा केली. मुंबई शहराध्यक्षपदी Sandeep Deshpande ंची निवड झाली. मनसेत 3 शहर उपाध्यक्ष असतील, त्यामध्ये यशवंत किल्लेदार, योगेश सावंत आणि कुणाल माईनकर. अमित ठाकरेंकडे शाखाध्यक्षांची जबाबदारी देण्यात आली, तर नितीन सरदेसाईंच्या नेतृत्वात केंद्रीय समितीची स्थापना झाली. केंद्रीय निवड समितीची बाळा नांदगावकरांकडे जबाबदारी सोपवण्यात आली.
पूर्ण महाराष्ट्राला ही रचना लावण्यात येणार आहे. आत्ता पहिल्यांदा मुंबई आणि ठाणा केलं आहे, तर त्याच्यामुळे ही आत्ता फक्त मुंबई आणि ठाण्याला केलेलं आहे आणि साधारणपणे एप्रिल मेमध्ये बाकीच्या संपूर्ण महाराष्ट्राला ही रचना होईल.
त्यामुळे आता राज्यात देखील मनसेत कोणते बदल होतात आणि या बदलाचा किती फायदा झाला हे पालिका निवडणुकीनंतरच कळणार आहे.